हिंगोली शहरात कावड यात्रेसाठी मुख्यमंत्री येणार असल्याने शहरात ठिकठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त. हिंगोली शहरात आज दिनांक 12 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज कावड यात्रेनिमित्त येणार असून त्या अनुषंगाने आज दिनांक 12 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजल्यापासून हिंगोली शहरात ठिकठिकाणी पोलिसांनी कडक पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. हे आपण प्रत्यक्ष पाहत आहात. आज चिंचाळेश्वर महादेव मंदिर ते कयादू अमृतधारा महादेव मंदिर कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली चिंचाळेश्वर महादेव मंदिर ते कयादू अमृतधारा महादेव मंदिर अशी भव्य कावड यात्रा निघणार असून या कावड यात्रेत जवळपास 1 लाख शिवभक्त सहभागी होतील. त्या अनुषंगाने व या कावड यात्रेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार असल्याने आज सकाळपासूनच हिंगोली शहरात ठिकठिकाणी पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला आहे.